विशाळगडच्या पायथ्याशी असणाऱ्या गजापूर येथे झालेल्या हिंसाचार प्रकरणी स्थानिक आमदारांनी आणि खासदारांनी अद्याप घटनास्थळाला प्रत्यक्ष भेट दिलेलीच नाही. यावरून शाहूवाडी तालुक्यात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. रविवार दिनांक 14 जुलै रोजी विशाळगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या गजापूर गावात विशाळगडावरील अतिक्रमणांच्या मुद्द्यावरून हिंसाचार झाला होता. या हिंसाचारानंतर संपूर्ण महाराष्ट्रातून प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. घटनेच्या दुसऱ्या दिवशी Kolhapur चे खासदार श्रीमंत शाहू छत्रपती आणि आमदार सतेज पाटील आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी घटनास्थळी प्रत्यक्ष भेट देऊन पीडितांची चौकशी केली. मात्र अद्यापही स्थानिक आमदारांनी आणि खासदारांनी गजापूर गावाला प्रत्यक्ष भेट दिलेली नाही. स्थानिक आमदारांच्या आणि खासदारांच्या या भूमिकेवरून शाहूवाडी तालुक्यात उलटसुलट चर्चांना जोर येत आहे. फक्त राज्यपातळीवरच नाही तर अगदी देशपातळीवर विशाळगडावरील घटनेच्या चर्चा जोर धरत असताना स्थानिक आमदारांनी आणि खासदारांनी या प्रकरणाबाबत रविवारपासून कालपर्यंत आपली भूमिका गुलदस्त्यात ठेवली होती. पण आज खासदार धैर्यशील माने यांनी पत्रकार परिषद घेऊन यावर आपली पहिली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. या प्रतिक्रियेत त्यांनी या सर्व घटनेला प्रशासनालाच दोषी ठरवले आहे. आंदोलक आणि राज्य सरकारच्या भूमिकेवर कसलेही वक्तव्य केलेले नाही. आमदार विनय कोरे यांनी पीडितांना प्रशासनाच्या माध्यमातून मदत पोहोचवली, पण त्यांनी अद्यापही या घटनेवर कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही आणि घटनास्थळाला भेटही दिलेली नाही. आमदारांच्या आणि खासदारांच्या या गुलदस्त्यातील भूमिकेमुळे शाहूवाडी तालुक्यात उलटसुलट चर्चा सुरू आहे. BPNसाठी Kolhapur हून अमोल शिंगे.